हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे शनिवार. आज इथं बांगडा फिश आणला होता, तर म्हणलं चला आपण बांगडा माशाची रेसिपी पण शेअर करू. तर आज मी काय रुटीन वगैरे शेअर करणार नाही, तर इथं बांगडा मासा याची रेसिपी शेअर करणार आहे. तर इथं एक किलो बांगडा मासा आणला होता, स्वच्छ धुवून घेतला आहे. भाजी करण्यासाठी खोबरं, दोन टमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीर याचं वाटण करून घेतलं आहे. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये हे वाटण केलं होतं अगोदर, तर हे सगळं तेल सुटेपर्यंत छान परतून घेणार आहे. तर अर्धा एक किलो बांगडा आणला होता, तर अर्धाच माशांची तर भाजी केलेली आहे आणि अर्धा बांगडा असाच ठेवला होता तळण्यासाठी. तर छान इथं तेल सुटेपर्यंत अगोदर परतून घेते. तर इथं जास्त भाजी नव्हती करायची, दोन माणसांपुरतीच अशी भाजी करणार होते. तर मुलं वगैरे माझ्या माझे फिश असं खात नाहीत मासे वगैरे, तर इथं माझ्या मिस्टरांसाठी असं छान माशाची भाजी करते. आणि एकदा पण मी माशाची भाजी रेसिपी शेअर केली नव्हती, म्हणलं चला आपण आज आणला आहे मासे तर शेअर करू. तर त्यासाठी इथं मी बांगडा माशाची भाजी शेअर करत आहे, रस्सा भाजी करणार आहे. तर छान होती अशी साध्या सोप्या पद्धतीने तर केलेली आहे, जास्त काही मसाला वगैरे टाकला नाही. दोन टमॅटो, खोबरं, कोथिंबीर, अद्रक, कोथिंबीरचं छान वाटण करून तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आहे. त्याच्यानंतर घरची चटणी, हळद, मीठ हे पण छान एकत्र टाकून मिक्स करून घ्यायचं. मसाले छान परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. मसाला छान तयार झाला की भाजी पण छान होती. त्यामुळे इथं मी अगोदर तर मसाले छान फ्राय करून घेतले आहेत. त्यानंतर इथं अर्धाच मासे मी मसाल्यामध्ये पण छान असं मिक्स करून घेतले आहे. एक चार पाच मिनटं असं झाकून ठेवते मसाला मा मासे पण त्याच्यामध्ये छान मिक्स होतो मसाला त्यामुळं. आणि मी एका साईडला गरम पाणी करण्यासाठी पण ठेवलं आहे. तर इथं मी रसा असा करणार होते माशांचा, छान होतो असा बांगडा माशाचा रसा. तर मासे पण छान तेल सुटेपर्यंत परतून घेतले आणि जितका रसा करायचा आहे तितकं पाणी टाकून घ्यायचं. मी अगोदर थोडंच पाणी टाकलं होतं, तर रसा करण्यासाठी आणखी थोडंसं पाणी टाकून एक सात आठ मिनटं छान हे आता उकळून घ्यायचं. मोठ्याच गॅसवरती उकळून घेतलं होतं. तर इथं अशी माशाची भाजी झाली होती करून. तर आज मी बांगडा माशाची भाजी अशी शेअर केली आहे तुमच्यासोबत. तर आजचा ब्लॉग असा छोटासाच केला होता. आता हे चांग छान शिजवून देते आणि पुढं काही ब्लॉग केला नाही. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर Like करा, चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा, ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you. जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.